ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
संमेलनाचे अध्यक्ष, ज्यांच्या संशोधनातली सर्जनशीलता देशभर मान्यता पावलेली आहे असे आजचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुनील कुमार लवटे, सांगली जिल्ह्यातील सांस्कृतिक चळवळीला बळ देणारे चितळे कुटुंबातील आदरणीय गिरीश चितळे साहेब, कवी संमेलनाच्या अध्यक्षा लता ऐवळे, या गावचे सरपंच, माझे गेल्या अनेक वर्षांचे अत्यंत जवळचे मित्र पुरुषोत्तम जोशी, गिरीश जोशी, वासुदेव जोशी, त्रिलोकनाथ जोशी, सुभाष कवडे, आदरणीय पाटील मॅडम आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी उपस्थित माझ्या समोरचे माझे सगळे मित्र बंधू भगिनी, गेल्या अनेक वर्ष संमेलनाला आपण सगळेच येत आहोत. सुरुवातीला लवटे सर आम्ही याच व्यासपीठावर कविता वाचण्याचं धाडस केलं आणि मग हळूहळू आम्हाला सातत्याने व्यासपीठ मिळायला लागलं. त्याचा प्रारंभ रघुराज औदुंबरच्या संमेलनाने झाला असं मी मानतो. आणि गेले अनेक वर्ष आम्ही येतो आहोत. कुठल्याही प्रकारचा हेतू मनात न ठेवता केवळ साहित्यिक उद्देशाने सगळे पत्रकार मित्र इथं आहेत, ते या सगळ्याचे साक्षीदार आहेत की सगळे कुठलाही उद्देश न ठेवता एक चांगला उपक्रम या परिसरात व्हावा आणि या परिसरातल्या सर्जनशीलतेला वाव मिळावा ही भूमिका घेऊन गेले 82 वर्षे एखादी संस्था संमेलन घेते ही खूप मोठी आणि अवघड गोष्ट आहे. कारण संयोजन करणं म्हणजे काय असतं हे गेले अनेक वर्षे चितळे साहेब आम्ही बघतो आहोत, आपणही आम्हाला मदत करत आहात. आणि मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये अनेक लोक लिहिते झाले. या व्यासपीठाची प्रेरणा घेऊन अनेकांनी साहित्य संमेलनं सुरू केली. आणि मला माझा अनुभव असा आहे की जेव्हा एक 2-3 वर्षापूर्वी आम्ही चितळे साहेब, राजाराम बापू कला अकादमीची स्थापना केली त्यावेळी सुद्धा आवर्जून मला काय असेल तर आम्हाला सांगा असं म्हणणारे पुरुषोत्तम जोशींसारखे मित्र गेले अनेक वर्ष माझ्या बरोबर आहे. तर या संमेलनानं सांस्कृतिक चळवळीला दिशा तर दिलेली आहेच, पण अनेक ठिकाणची ऊर्जा प्रज्वलित होण्यासाठी सांस्कृतिक उपक्रम राबवण्याचं बळ महाराष्ट्रातल्या अनेक संस्थांनी औदुंबरपासून घेतलं आणि कविवर्य सुधांशु आणि म. भा. भोसले यांनी उभा केलेला हा सगळा मला वाटतं यज्ञ तो आजही पुढे नेण्याचं काम ही मंडळी करत आहेत. मी नेहमी येतो, ते माझ्यावर खूप पहिल्यापासूनच प्रेम करतात, काय करतात मला माहित नाही, पण त्यांचं माझं बऱ्यापैकी जमतं. मी येतो नेहमी आवर्जून आणि ही माणसं आपुलकीने वागतात. लवटे सरांच्या बद्दल मी जास्त सांगण्याची आवश्यकता नाही, पण मला त्यांनी बोलताना असं सांगितलं की तुम्ही सगळ्यात गुंतवून घेतलं की दुःख फार क्षीण होऊन जातं आणि जे बदलता येत नाही त्याच्यावर फार विचार करायचा नसतो, असं मला ते बराच वेळ मगाचपासून सांगत होते. ज्यांनी प्रचंड सोसलेलं आहे त्यांचं दुःख बघितलं की आपलं दुःख सुद्धा मग आपल्याला छोटं वाटायला लागतं आणि आपण आपली ऊर्जा घेऊन काम करत गेलो की आपल्यालाही त्या दुःखातून बाहेर येता येतं. अशा प्रकारचे खूप चांगला विचार सरांनी मला सांगितला. या संमेलनात माझं आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं आणि विशेषतः या सगळ्या जोशी परिवार माझं मनापासून कौतुक करतात, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि मी मुद्दाम या ठिकाणी सांगतो की आम्ही जे लिहिणारे लोक गेले वर्षानुवर्षे इथे येत आहोत, आमच्यावर काही जबाबदारी असेल तर वासुदेव जोशी आपण सांगावी, अशा प्रकारची भावना मी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण अनेक वर्ष मंडळाच्या बरोबरच आहात, त्यामुळे आम्ही आवर्जून आपल्याला सांगू.